भारतीय जनता पार्टी नवी मुंबई आणि Lions club of Navi Mumbai champions doctor Pratap Muralidhar, Mayuresh hospital Turbhe व S L V C clinic doctor Sagar Satpute यांच्या संयुक्त विद्यमाने नवी मुंबईत मोफत आरोग्य शिबिर शनिवार दिनांक दहा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी आमदार मंदाताई म्हात्रे यांच्या मार्गदर्शनाखाली भारतीय जनता पार्टी नवी मुंबई आणि Lions club of Navi Mumbai champions doctor Pratap Muralidhar, Mayuresh hospital Turbhe व S L V C clinic doctor Sagar Satpute यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत आरोग्य शिबिर आयोजित करण्यात आले होते. या आरोग्य शिबिराचा अनेक नागरिकांनी लाभ घेतला. शिबिरामध्ये रक्तदाब, डायबिटीज, बी एम I, E C G, नेत्र तपासणी तसेच इतर वैद्यकीय तपासणी करण्यात आली. या शिबिरांच्या माध्यमातून अनेक नागरिकांना मोफत चष्मे वाटप, मोफत औषधं आणि डॉक्टरांचा सल्ला देण्यात आला. आमदार मंदाताई म्हात्रे यांच्या मार्गदर्शनाखाली या आधी सुद्धा अनेक वेळा पावसाळा सुरू झाला की अशा प्रकारच्या मोफत आरोग्य शिबिरांचे आयोजन करण्यात आले होते. आरोग्य सेवा हीच ईश्वर सेवा असे मानत आम्ही नेहमीच नागरिकांच्या आरोग्याची काळजी घेत असतो, त्यांना दिलासा देत असतो. म्हणजेच या माध्यमातून नागरिकांना वैद्यकीय मदत मिळते. बाहेर जो खर्च दोन ते तीन हजार रुपये लागतात तो इथे नागरिकांना मोफत केला जातो, अशी माहिती यावेळी मंदाताईंनी दिली. या शिबिरासाठी अनेक नामांकित डॉक्टर, त्यांचा स्टाफ, नागरिक, पक्षाचे कार्यकर्ते आणि इतर पदाधिकारी उपस्थित होते.
सालाबादप्रमाणे यावर्षी पावसाळा आला की आम्ही आरोग्य शिबिर ठेवतो आणि नुसतं एका नोडमध्ये नाही, एकावन्न नोडमध्ये आपले आरोग्य शिबिरं ही सुरू असतात. मला वाटतं वाशीतलं हे सातवं का आठवं आमचं आत्ताच्या या दोन महिन्यातलं शिबिर आहे. मध्यंतरी आम्ही तिकडच्या विभागात घेतलं, सेक्टर सहाला घेतलं, असं वेगवेगळ्या विभागात आमची शिबिरं चालू असतात आणि ज्येष्ठ नागरिकांना त्यांचा चांगला फायदा होतो. मोफत चष्मे आहेत, च्यवनप्राश आहेत, शुगर, बी पी, कॅल्शियमची औषधं आहेत. जवळजवळ तीन साडेतीन हजाराला जी चाचणी असते ते गुजरातवरून टीम आलेली आहे, ते आपण फ्री करून देतोय, जेणेकरून हॉस्पिटलमध्ये गेल्यावर हजार दोन हजार रुपये त्यांचे जाऊ नये आणि त्यांना इथे दिलासा मिळावा आणि म्हणून आरोग्य शिबिर आम्ही दरवेळी घेत असतो. आरोग्य सेवा ही ईश्वर सेवा आहे हे समजून आमची सगळी टीम हे काम करत असते. इथे विकास सोरटे आहेत, आमची सोनी मॅडम आहे, आमच्या सुवर्ण आहेत, सगळी लोक टीम वर्क आहे. आणि जे प्रताप मुदलियार या टीमच्या माध्यमातून शंभराच्या वर आतापर्यंत आम्ही ही शिबिरं घेतलेली आहेत संपूर्ण बेलापूर मतदारसंघामध्ये. त्यांना एक ताकद मिळावी सिनियर सिटीजनला, आपण एक डबा त्यांना फ्री देत असतो.
मोफत चष्मे आहेत दरवेळी. अशा पद्धतीने शिबिर पावसाळ्यात येणारा ताप, थंडी, रोगराई होऊ नये त्यासाठी इथे येऊन लोकांनी त्याचा लाभ घेतला पाहिजे. आतापर्यंत बरेच लोक सकाळपासून येऊन गेले. दुपारी दोन वाजेपर्यंत जवळजवळ मला वाटतं हजारक लोक तरी होतील नेहमीप्रमाणे, असा अंदाज आहे.
नमस्कार, मी डॉक्टर अनिकेत सोनवणे, मयुरेश हॉस्पिटलचा ओनर. सर्वप्रथम मी मंदाताईंचे खूप खूप आभार मानू इच्छितो की त्यांच्या वतीने आम्हाला असं शिबिर घेण्याची इतकी मोठी संधी मिळते. आम्ही अनेक वेळा ताईंसोबत शिबिर घेत असतो आणि हे शिबिर पूर्णपणे मोफत असतात. या शिबिरामार्फत जे रुग्ण आमच्याकडे येतात त्यांना आम्ही मोफत अँजिओप्लास्टी, मोफत डायलिसिस, मोफत ऑर्थोपेडिक सर्जरीज हे सगळे आम्ही प्रोव्हाइड करत असतो. अ, याच्या व्यतिरिक्त आम्ही डोळ्यांची तपासणी चाचणी करत असतो. याच्याद्वारे आम्ही मोफत कॅटरॅक्टचे ऑपरेशनसुद्धा आता नवी मुंबई चॅम्पियन्स लायन्सच्या तर्फे क- पुरवण्यात येणार आहे. अ, आणि या सगळ्या अ, शिबिराचा सगळ्यांनी लाभ घ्यावा याचं माझी मनापासून विनंती आहे.
आपलं किती शिबिर आहे ते
या आतापर्यंत आम्ही साधारण पंचवीस शिबिर वाशीमध्ये सगळ्या सेक्टर्समध्ये जवळजवळ वीस ते पंचवीस शिबिरं घेतलेली आहेत.
वाशी?
नमस्कार, मी डॉक्टर सागर सातपुते. मी रक्तवाहिन्यांचा विशेषज्ञ आहे, इंटरव्हेन्शनल रेडिओलॉजिस्ट किंवा मला तुम्ही वॅस्क्युलर सर्जन म्हणू शकता. आज आपण मॅडममुळे, मंदा म्हात्रे मॅडममुळे आपण इथे कॅम्प ठेवतो आहे. त्याच्यामध्ये आपण मोफत कन्सल्टेशन करतो आहे रक्तवाहिन्यांच्या आजाराबद्दल. आपण एक गुजरातमधून टीप मागवलेली आहे, जे पायाचा आणि हाताचा ब्लड प्रेशर मेजर करतात. नॉर्मली आपण फक्त हातामध्ये ब्लड प्रेशर मेजर करतो. जर पायाचा ब्लड प्रेशर हा हाताच्या ब्लड प्रेशरपेक्षा कमी असेल तर याचा अर्थ हा आहे की पायाच्या रक्तवाहिन्यांमध्ये ब्लॉकेजेस असू शकतात. तर या कॅम्पमध्ये आपण रक्तवाहिन्यांच्या आजारांबद्दल मोफत सल्ला देतोय आणि याचे ऑपरेशन जे आहे ते मयुरेश हॉस्पिटलमध्ये योजनेमार्फत फ्रीमध्ये होतात.